बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. आज अश्विन शुद्ध प्रतिपदा. आजच्या घटस्थापनेनं नवरात्राला प्रारंभ झाला. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठातील प्रमुख देवता असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. नवरात्राच्या आजच्या पहिल्या दिवशी श्री अंबाबाईची महालक्ष्मी स्वरूपात बैठी पूजा बांधण्यात आली होती. करवीर निवासिनी अंबाबाईची 9 दिवस नवनवीन रूपं भाविकांना अनुभवता येणार आहेत. उत्सव दुर्गेचा, उत्सव आदिशक्तीचा, उत्सव स्त्री शक्तीचा आणि जगज्जननीचाही असं वर्णन असणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. संहार करून भक्तांना अभय देणाऱ्या आदिशक्तीचा जागर करणाऱ्या नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली. 3.5 शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ असणाऱ्या श्री अंबाबाईचा नवरात्रोत्सव संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. सनई चौघडाच्या सुरात आज सकाळी श्रीपूजक मुनीश्वर परिवाराच्या वतीनं घटस्थापना आणि तोफेच्या सलामीनं तसंच चोपदारांच्या ललकारीनं अंबाबाई देवीच्या नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला. नवरात्राच्या काळात 20 ते 25 लाखांपेक्षा अधिक भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे यांनी व्यक्त केला.
महापालिका असेल किंवा PWD असेल, या सर्व यंत्रणांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आरोग्य सुविधा आपण चारी दिशेला, आपण चारी बाजूला ठेवलेली असल्यामुळं ते पण चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. 116 CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण यावेळी सर्व यंत्रणेवर नजर ठेवत आहोत. आणि आताच तोफेच्या सलामीनं नवरात्रोत्सवाचा प्रारंभ झालेला आहे. आणि येत्या 9 दिवसात रोजची रात्री 9:30ची पालखी, त्याचबरोबर पंचमीची अंबाबाईची टेंबलाईला जाणारी पालखी, त्यानंतर नगर प्रदक्षिणा आणि दसऱ्याची सोनं लुटण्यासाठी दसरा चौकात जाणारी पालखी हे महत्त्वाचे सोहळे असणार आहेत.
नवरात्राच्या अनुषंगानं अंबाबाई मंदिराची पानाफुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली आहे. संपूर्ण अंबाबाई मंदिर परिसरातील वातावरण प्रसन्न आणि मंगलमय झालंय. मंदिराच्या आतील भागातही फुलांच्या माळांनी सजावट करण्यात आली आहे. नवरात्राच्या आजच्या पहिल्या दिवशी देवीची महालक्ष्मी अंबाबाई स्वरूपातील बैठी पूजा बांधण्यात आली आहे. श्री सुक्तातील श्री महालक्ष्मी आदिजननी आहे.
तिनं आपल्या तपोबलावर बिल्बवृक्ष निर्माण केला, ज्याची फळं तिला प्रिय आहेत. तिनं सृष्टी निर्माण केली. तिनं सर्वांना धनधान्य, पशु, पुत्र, कन्या, भरपूर प्रमाणात पाणी, शेणखत, फळं, फुलं निर्माण केली असं या पूजेद्वारे दाखवण्यात आलंय. ही पूजा सुशील कुलकर्णी, रवी माईणकर यांनी बांधली. पहाटेपासूनच देवी दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती. दुसरीकडं मंदिर परिसरातील श्री शनिदेवाची आज सिंहासनरूढ बैठी पूजा बांधण्यात आली होती. द्विभुज रूपातील या मूर्तीच्या उजव्या हातात गदा असून डाव्या हातात धनुष्यबाण धारण केलंय. देवांच्या सेवेकरता पुढे दोन्ही बाजूला जय विजय उभे आहेत. अशा रूपातील पूजा अनिरुद्ध झुरळे यांनी साकारली आहे. तर भवानी मंडपातील श्री तुळजाभवानी मंदिरात आज देवीची खडी पूजा बांधण्यात आली आहे. देवीचा चौक मांडण्यात आला असून धान्याच्या राशीही आहेत. ही पूजा बाळकृष्ण दादरणे, राजोपाध्ये, अमर जुगर, सारंग दादरणे, विजय बनकर, आदिनाथ चिखलकर, चंद्रकांत जाधव यांनी बांधली आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं गरुड मंडपाशेजारी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आज भजन, कीर्तन, भावगीतं, भक्तिगीतं यासह विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. दरम्यान नवरात्रानिमित्त देवस्थान समितीच्या वतीनं भाविकांसाठी शेतकरी संघाच्या इमारतीमध्ये दर्शन रांग तयार करण्यात आली आहे. व्हाईट आर्मीच्या वतीनं स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष आणि वैद्यकीय कक्ष उभारण्यात आले. ॲस्टर आधार आणि ॲपल सरस्वती हॉस्पिटलच्या वतीनं तसंच महापालिका आरोग्य विभागाच्या वतीनंही वेगवेगळ्या ठिकाणी वैद्यकीय कक्ष उभारण्यात आले असून वैद्यकीय सेवा आणि औषधं मोफत दिली जाणार आहेत. महापालिकेच्या अग्निशमन दलाचे जवानही मंदिराच्या परिसरात आपत्ती व्यवस्थापनाचं काम पाहत आहेत. Kolhapur आतील शाहूपुरी व्यापारपेठेतील शाहूकालीन श्री तुळजाभवानी मंदिरातही नवरात्रानिमित्त सलग 9 दिवस देवीची वेगवेगळ्या रूपात पूजा बांधण्यात येते. नवरात्रानिमित्त मंदिराची रंगरंगोटी करण्यात आली असून पानाफुलांनी मंदिराची सजावट करण्यात आली आहे. त्याशिवाय आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. आज सकाळी अभिषेकासह अन्य धार्मिक विधीही पार पडले. देवीचे पुजारी दीपक गुरव, महेश गुरव, बंडोपंत गुरव यांनी तुळजाभवानीची सिंहासनारूढ पूजा बांधली होती. मंदिरात दररोज भजन आणि अन्य धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. शिवाजी पेठेतील श्री मरगाई गल्ली मंडळाच्या वतीनं शारदीय नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून आज मरगाई देवीची विधिवत पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा उमेशचंद्र साळोखे यांनी बांधली. दिवसभरात शेकडो भाविकांनी देवीचं मनोभावे दर्शन घेतलं.